हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आम्ही आलेलो आहे गणपतीच्या मंदिरामध्ये अं, पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी. तर आज आहे आषाढी एकादशी. तर अं, सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. इथे बघा खेळण्यासाठी, इथे बघा खेळण्यासाठी आहे. इथे आहे तुळशीचं झाड. तर मस्त असं वातावरण बघा.
मग बारा.
तर तुम्हाला जवळ दाखवते गणपतीचं मंदिर.
माहिती तुझ्या आधी.
तर अं, कुलूप आहे बघा मंदिराला. तर अं, मस्त आहे गणपतीचं मंदिर.
तुम्ही थांबा तिथं, मी मध्यमध्ये थांबू. घे तू, घे घे घे.
मस्त असं पटांगण आहे. मंदिराच्या मागची बाजू आहे. हापशा आहे बघा इथे एक.